महाराष्ट्रातल्या तमाम ओबीसी बांधवांना भटक्या विमुक्त जाती जमातीच्या बांधवांना माझे हात जोडून कळकळीची विनंती आहे की हा महाराष्ट्र शासनाचा जो जी आर आहे जो मुंबई मुंबईबाहेर काढण्यासाठी हतबल असणाऱ्या शासनानं जो हा जी आर काढला आहे या जी आरमधला शेवटचा जो पॅरेग्राफ आहे तो पॅरेग्राफ एका, एका वरती गावामधील एका जरी माणसाकडे कुंड्याचं सर्टिफिकेट असेल आणि त्या माणसानं जर हे त्या एपिड्यूट दिलं तर त्या गावातल्या ज्या ज्या माणसांनी सर्टिफिकेट मागितलं आहे त्या माणसांना हे सर्टिफिकेट मिळणार आहे याचा सरळ सरळ अर्थ असा आहे की या जी आरद्वारे जो बोगस कुणबी सर्टिफिकेटचा सुसवाट गेल्या वर्षा दोन वर्षापासून महाराष्ट्रात आहे त्याच्यामध्ये आता जास्त प्रमाणात वाढ होणार आहे आणि बोगस कुणबी सर्टिफिकेटद्वारे महाराष्ट्रामध्ये बेकायदा सर्टिफिकेटचा सुसुवाट या महाराष्ट्रामध्ये होणार आहे आणि पर्यायानं या जे आरद्वारे ओबीसीच्या आरक्षणाच्या नरडीचा घोट घेण्यात आलेला आहे ओबीसी बांधवांना आमचे हात जुळून कळकळीची विनंती आहे की तुम्ही उद्या तहसील कार्यालयावरती जिल्हाधिकारी कार्यालयावरती ज्याला जमेल तिथं त्या माणसानी या जी आरची पहिल्यांदा होळी करायची आहे आणि तहशील कार्यालयामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आपलं निवेदन द्यायचं आहे आत्ता जर तुम्ही नाही उठला आत्ता जर तुम्ही नाही बोलला तर याचे परिणाम तुम्हाला येऊ घातलेल्या पाच वर्षामध्ये बघायला मिळतील स्पर्धा परीक्षा देणारे विद्यार्थी असतील किंवा उद्या पंचायत राजमध्ये निवडणुका लढणारे कार्यकर्ते असतील कधीतरी उटा कधीतरी व्हा या जीआरचा अर्थ समजून घ्या इथल्या आमदार खासदारांना याचा जाब विचारा आज रोजी तुमचं आरक्षण संपलेलं आहे शासनाला असा जीआर काढायचा कुठलाही अधिकार नाही राज्य मागासवर्ग आयोगाच्या शिफारशीशिवाय अशा पद्धतीचं एक्झर्शन करण्याचा शासनाला अधिकार नाही तरी पण झुंडशाहीच्या बळावर एका चौथी नापास माणसाच्या सांगण्यावरून जर हे घडत असेल तर ओबीसी बांधवांनो आज रोजी तुमचं आरक्षण या जी आरद्वारे संपलेलं आहे ठरवा आणि उद्यापासून